Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंद्यात नेक्सा महालक्ष्मीच्या वतीनं 51 आदर्श शिक्षकांचा गौरव सोहळा संपन्न झाला. दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी श्रीगोंदा येथील अनन्या हॉटेलमध्ये शिक्षक दिनाचं औचित्य साधून 51 शिक्षकांना आदर्श शिक्षक म्हणून सन्मानित करण्यात आलं. या विशेष सन्मान सोहळ्याचं आयोजन महालक्ष्मी automotives private limited, Maruti Suzuki dealer Nexa Mahalakshmi यांच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी सत्यजित मच्छिंद्र, विस्तार अधिकारी नीलकंठ बोर्डे, भाजपचे युवा नेते विक्रम पाचपुते, बापूशेठ गोरे, संतोष क्षीरसागर आणि तालुक्यातील अनेक प्रतिष्ठित शिक्षक उपस्थित होते. या सोहळ्यात नेक्सा महालक्ष्मीच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. गटशिक्षण अधिकारी सत्यजित मच्छिंद्र यांनी आपल्या भाषणात नेक्सा महालक्ष्मीच्या कार्याचं कौतुक करत सीएसआर फंडाचा वापर शिक्षण क्षेत्रातील वंचित विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी करण्याचं आवाहन केलं. विक्रम पाचपुते यांनी सन्मानित शिक्षकांचं अभिनंदन केलं आणि श्रीगोंदा तालुक्याच्या प्रगतीचा आढावा घेत नेक्सा महालक्ष्मीचे आभार मानले. कार्यक्रमाचे अध्यक्ष असिस्टंट सेल मॅनेजर सचिन हिंगणे यांनी कार्यक्रमाचं यशस्वी संचालन केलं. महालक्ष्मी ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड आणि नेक्सा महालक्ष्मीच्या वतीनं assistant sale manager Sachin Hingane, SRM Ganesh Shinde, SRM Mahesh Deshpande, Kshitij Shitole, Ayyaz Shaikh, Ravi Shinde, Akshay Chavan, Tushar Durgude, Nutan Mahanwar, Preeti Jagtap आणि सचिन जंगले हे उपस्थित होते.